की प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षण कार्यालयामध्ये उपस्थित विद्यार्थी राहणार आहेत, यामध्ये काही शंका नाही आहे. परंतु जर आस्थापनेला जर सुट्टी असेल तर नेमकं काय होणार आहे या संदर्भामध्ये आपण बघूयात की प्रशिक्षण कालावधीमध्ये आस्थापनाला जर उन्हाळी सुट्टी असेल, म्हणजे साहजिकच शाळांना उन्हाळी सुट्टी असते, तर उन्हाळी सुट्टीचा लाभ प्रशिक्षणार्थी बांधवांना घेता येणार नाही अशा पद्धतीनं स्पष्ट सांगितलेलं आहे. मी तुम्हाला मागे सुद्धा म्हटलं होतं की मुख्याध्यापक महोदय असतील किंवा जे ऑफिस असतं प्रशासकीय ऑफिस, त्याला कधीच सुट्टी नसते. जरी मुख्याध्यापकांना त्या ठिकाणी सुट्टी घेण्याचा अधिकार असला ते सुद्धा प्रशासकीय कामकाजामध्ये त्या ठिकाणी दीर्घकालीन ज्या सुट्ट्या असतात तर त्यामध्ये त्यांना शाळेमध्ये यावं लागतं, कारण की प्रशासकीय कामकाज सुरूच असतं. मग त्यामध्ये विविध विद्यार्थ्यांना दाखले देणं असतील किंवा मग पुढच्या वर्षीचं नियोजन असेल, अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर त्या नियोजनासंदर्भामध्ये मुख्याध्यापक महोदय यांना शाळेमध्ये येणं बंधनकारक असतं किंवा ते प्रशासकीय दिवसामध्ये येतात सुद्धा, आणि त्यासाठी त्यांना वेगळ्या म्हणजे वेगळ्या प्रकारचे आपल्याला काय म्हणता येईल की लाभ सुद्धा मिळतात, म्हणजे पैसे सुद्धा त्यांना ते वेगळे मिळत असतात. त्यांचा अर्जित रजांचा जो फॉर्मॅट असतो तो मुख्याध्यापक महोदयांसाठी वेगळा असतो, तर ते जे मुख्याध्यापक आहेत ते त्यांना ते सगळं माहिती आहे. त्यामुळं प्रशिक्षण कालावधीमध्ये जरी उन्हाळी सुट्टी असेल तरी सुद्धा त्याचा आपल्याला लाभ घेता येणार नाहीये आणि आपल्याला घ्यायचं सुद्धा नाहीये. आपल्याला जेवढे काम करायचे तेवढेच पैसे पाहिजेत, आपल्याला फुकट कोणाचे पैसे नको आहेत. आता यामध्ये एक त्यांनी महत्त्वाची अट घातलेली आहे की आपल्याला कायम स्वरूपाची नोकरी देण्याची कोणतीही हमी शासन देत नाही. तर मी पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी बांधवांनो, या ठिकाणी कायम स्वरूपाची नोकरी हा शब्द वापरलेला आहे. आता कायम स्वरूपाची नोकरी हा शब्द